नमस्कार, मी अर्चना बांदिवडेकर, हेअर अँड मेकअप आर्टिस्ट. आपल्या कोल्हापूरमध्ये प्रथमच भव्य असा सेमिनार दिनांक सत्तावीस मार्च आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात येत आहे. ह्या सेमिनारमध्ये आपल्याला सहा आर्टिस्ट मेकअप, स्किन, हेअर याचे नॉलेज देणार आहेत. मेकअपमध्ये आपण H D, three D, four D, bridal आणि रजवाडी लुक पाहणार आहोत. स्किनमध्ये आपण कोरियन फेशियल आणि अँटी एजिंग फेशियल पाहणार आहोत. हेअरमध्ये आपण चार ॲडव्हान्स हेअर कट आणि ऑम्ब्रे हायलाईट कसे करायचे हेही पाहणार आहोत. त्याचबरोबर परमनंट आयब्रो, कान चिटकवणे, permanent tattoo remover, permanent गोंदणं remover, permanent मस्सा remover, आणखी बरंचसे काही नॉलेज आपण या सेमिनारमध्ये शिकणार आहोत. त्याचबरोबर या सेमिनारसाठी प्रमुख पाहुणे म्हणून टी व्ही स्टार सानू झांबरे आणि इंस्टाग्राम रील स्टार गाऊनवाली बाई म्हणजेच रश्मी सोनवणे आणि त्यांचे सपोर्ट सिस्टीम हजबंड सारंग सोनवणे हे देखील येत आहेत. तर या सर्व सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून या सेमिनारची डिटेल आणि आपली सीट आजच बुक करा, कारण सीट ह्या लिमिटेड आहेत. धन्यवाद.